अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भारतीय संस्कृतीमध्ये देवपूजेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. देवपूजा करताना ही मनापासून आणि स्वच्छ मनाने करावी. स्वच्छ मनाने आणि मनापासून केलेली देवपूजेचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळते. देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतो. परंतु देवपूजा करताना आपल्याला काही वेगवेगळे संकेत मिळत असतात, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. मिळालेल्या संकेतावर आपला विश्वास नसतो, परंतु हे संकेत खरे ठरत असतात. तर चला तर पाहूया असे कोणते संकेत आहे जे तुमच्या जीवनातील सुख, दुःख आणि अडचणी दूर करण्यास मदत करतात. आपण हे संकेत मानत नाही आणि आपल्याला हे देवाने संकेत दिलेले आहे याच्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. आणि या संकेताचा अर्थ असा असतो की देवाने आपली पूजा स्वीकारली आहे आणि ते आपल्यावर मनापासून प्रसन्न आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला संकेत देत असतात. तर चला तर पाहूया असे कोणते संकेत आहेत. स्वामी भक्तांनो, तुमचीही मनापासून स्वामींवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, आपण देवपूजा करत असताना अगरबत्ती किंवा धूप हे लावतच असतो. जर आपण देवपूजा करताना अचानक सर्व घरामध्ये धूप आणि अगरबत्तीचा धूर झाला तर समजावे की त्या अगरबत्तीच्या धुराने आपल्या घरात सकारात्मकता येते आणि घरात प्रसन्न वाटू लागते. तेव्हा समजून जावे की हा आपल्याला स्वामी संदेश आहे. यामुळे घरात सुख, समृद्धी आणि पैसा येण्याचे संकेत मिळत असतात. त्यामुळे याकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका. भगवंत आपल्यावर मनापासून प्रसन्न होऊन ते आपल्याला हा संकेत देत असतात. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे अचानक प्रसन्न आणि आनंदी वाटू लागते. हा एक खूप मोठा संकेत आहे. स्वामी भक्तांनो, जर आपल्या दारात एखादा बालक किंवा भिकारी आला तर त्याला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. जर आपण पूजा केल्यानंतर दारात भिकारी किंवा बालक आला तर त्याला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका, कारण साक्षात परमेश्वर आपली परीक्षा घेण्यासाठी येत असतात. म्हणून त्या भिकाऱ्याला आपल्या घरातील काही वस्तू किंवा अन्नदान करावे. अन्नदान हे सर्वात मोठे पुण्य आहे, त्यामुळे त्यांना कधीही रिकाम्या हाताने पाठवू नये. दान केल्याने आपल्या धनात कधीच कमतरता होत नाही, उलट धनात वाढ होत असते. यामुळे तुम्ही भुकेल्यांना अन्नदान करून त्यांचे पोट भरावे. हा भगवंताला प्रसन्न करण्याचा खूप मोठा मार्ग आहे. त्यामुळे भगवंत तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या मार्गातील अडीअडचणी दूर करण्यास मदत करतील.
तिसरा संदेश आहे दिव्याचा प्रकाश. आपण देवाची मनापासून पूजा करत असतो आणि पूजा झाल्यानंतर मनापासून हात जोडून आपण आपल्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रार्थना करत असतो. जर अचानक प्रार्थना करत असताना दिव्याची ज्योत मोठी झाली तर समजून घ्या की हा आपल्यासाठी खूप मोठा संकेत आहे. साक्षात भगवान आपल्यावर प्रसन्न होऊन आपण हात जोडून जी केलेली प्रार्थना आहे, जी आपण मागणी केलेली आहे, त्यांनी ती मनापासून स्वीकारली आहे आणि आपल्या इच्छा सर्व पूर्ण करणार आहेत. ते आपल्यावर प्रसन्न आहेत हे सांगण्यासाठी त्यांनी हा आपल्याला संकेत दिलेला आहे. अशा वेळी भगवंत आपल्यासमोर असताना आपण आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख भगवंताला सांगाव्यात. आपल्या जीवनातील सर्व दुःखे, अडचणी दूर होऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. चौथा शुभ संकेत आहे शुभचिन्ह. आपण देवाची देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावत असतो, परंतु या धूप किंवा अगरबत्तीच्या धुरामध्ये जर आपल्याला शुभ संकेत दिसले किंवा शुभ चिन्ह दिसले तर समजून घ्या की देव आपल्यावर खूपच प्रसन्न आहेत. या चिन्हांमध्ये आपल्याला ओम, स्वस्तिक अशा प्रकारचे शुभ संकेत दिसले तर देव आपल्यावर खूपच प्रसन्न आहेत आणि ते आपली सर्व इच्छा लवकरच पूर्ण करतील असा हा संकेत असतो. पाचवा संकेत आहे पाहुणे. आपल्या हिंदू धर्मात पाहुण्यांना म्हणजेच अतिथींना खूप महत्त्वाचे स्थान आहे. तुम्ही देवपूजा करत असताना जर अचानक तुमच्या घरी पाहुणे आले तर समजून घ्या की हा आपल्यासाठी खूप चांगला संकेत आहे. पाहुणे घरी येणे म्हणजे साक्षात परमेश्वराचे आपल्या घरी येणे असे आहे. म्हणून पाहुण्यांचे आदरातिथ्य आणि मनापासून स्वागत करावे. म्हणून देवपूजा करताना जर कोणी पाहुणे आले तर त्यांचे मनापासून स्वागत करावे, त्यांचा रागराग करू नये, त्यांचे मनापासून आदरातिथ्य करावे आणि जमेल तेवढी सेवा नक्की करा. अशाने देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे पाहुणे येणे हा एक खूप चांगला संकेत मानला जातो. यामुळे देव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरात सदैव लक्ष्मीचा वास राहत असतो. त्यामुळे कधीही घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नये, त्यांचे आदराने स्वागत करून त्यांची सेवा करावी. त्यामुळे भगवंत आपल्यावर प्रसन्न होतील. स्वामी भक्तांनो, पुढचा संकेत आहे तो म्हणजे फुलांचा. आपण मनापासून देवाची प्रार्थना, पूजा करत असतो, परंतु या पूजेमध्ये फुलाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. देवांची पूजा ही फुलांशिवाय होऊ शकत नाही. देवांची पूजा ही फुलाशिवाय अपूर्ण वाटत असते. त्यामुळे आपण पूजा करताना फुलेही देवाला वाहत असतो, परंतु आपण फुले वाहताना आपल्याला देव काही संकेत देत असतात.
देवपूजा करत असताना आपण अर्पण केलेले फूल आपल्यासमोरच पडले तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. अर्पण केलेले फूल आपल्यासमोर पडले तर असा संकेत समजावा की देव आपल्या पूजेवर खूप प्रसन्न आहेत आणि त्यांनी आपली पूजा ही मनापासून स्वीकारलेली आहे. फुलरूपी संकेत देऊन देव आपल्यावर प्रसन्न आहेत असे समजून देव आपल्या जीवनातील अडचणी, दुःख नक्कीच कमी करतील आणि आपल्याला चांगले दिवस येतील हा यातून संकेत मिळत असतो. स्वामी भक्तांनो, जर तुम्हीही देवपूजा करत असताना यापैकी कोणतेही संकेत तुम्हाला मिळाले तर समजून घ्या की साक्षात भगवंत तुमच्याबरोबर आहेत आणि तुमचीही केलेली पूजा त्यांनी प्रसन्न मनाने स्वीकारलेली आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःखे, अडचणी लवकरच दूर होतील हा विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे आणि आकाशही मीच आहे. गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मीपणा दूर ठेवून विश्वास ठेव, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून त्याचा फायदा नसतो. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. त्याचप्रमाणे माणसाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर घाव हे सोसावेच लागतात. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा. समाधानी राहिलास तर नक्कीच सुखी व्हाल. स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.